उद्यापासून समाप्त होणार शनीची साडेसाती या सहा राशीवाल्यांना मिळणार गुप्त आनंदाची बातमी मित्रांनो मिठाई वाटण्यासाठी तयार राहा कारण उद्यापासून शनीची साडेसाती संपणार आहे या सहा राशींच्या लोकांना मिळणार आहे भरपूर आनंद आणि सुख भगवान शनिदेव महाराज आता बारा राशींपैकी या सहा राशींवर अतिशय प्रसन्न झाले आहेत ज्यामुळे या सहा राशींच्या लोकांच्या जीवनातील सर्व दुःख यातना आणि त्रास आता दूर होणार आहेत शनिदेवांच्या आशीर्वादाने या सहा राशींच्या लोकांच्या जीवनात भरभरून आनंद येणार आहे ज्यामुळे त्यांचे जीवन बदलून जाईल त्या भाग्यवान आणि नशिवण राशी कोणत्या आहेत ते आता आपण पाहूयात ज्यांना शनिदेव आता मोठी आनंदाची बातमी देणार आहेत त्यामुळे त्यांच्या जीवनात मोठा बदल घडणार आहे या व्हिडिओत आम्ही तुम्हाला त्या सहा राशींबद्दल माहिती देणार आहोत म्हणून कृपया तुम्ही हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पूर्ण पहा हा व्हिडिओ तुम्ही अजिबात मिस करू नका कारण हा व्हिडिओ त्या सहा राशींसाठी खूप महत्त्वाचा आहे चला तर मग आता आपण त्या भाग्यवान राशींबद्दल बोलूया ज्यांना शनिदेवांच्या आशीर्वादाने भरभरून सुख आणि आनंद मिळणार आहे चला सुरू करूया जसे तुम्हाला माहिती आहे की हिंदू धर्मात अनेक देवदेवतांचे मान्यता आहे तुम्हाला सांगते या देव की या देवदेवतांपैकी एक नाव भगवान शनिदेवांचं आहे भगवान शनिदेव हे सर्वोच्च न्यायाधीश मानले जातात ते चुकीचे काम करणाऱ्यांना योग्य वेळी दंडही देतात शनिदेव सूर्यपुत्र आहेत आणि कर्मफलाचे दाते मानले जातात तसेच मोक्ष प्रदान करणारे एकमेव भगवान शनिदेव महाराज आहेत खूप लोकांना शनिदेवांविषयी भीती वाटते पण खरी गोष्ट अशी आहे की शनिदेव निसर्गाचा समतोल राखतात आणि प्रत्येक जीवाशी न्याय करतात भगवान शनिदेवाच्या व्यक्तीवर प्रसन्न होतात त्यांच्या जीवनात कोणत्याही समस्या येत नाही जे लोक चुकीचे वागतात पाप करतात किंवा दुसऱ्यांना त्रास देतात त्यांना शनिदेव दंड देतात भगवान शनिदेव आता बारा राशींमधून सहा राशींवर विशेष प्रसन्न झाले आहेत या सहा राशींवर देवांचा असा कृपादृष्टी योग निर्माण झाला आहे की त्यांच्या जीवनात कोणत्याही गोष्टीची कमतरता भासणार नाही भगवान शनिदेव आता या सहा राशींच्या लोकांवर आपली कृपा बरसवणार आहेत या कृपादृष्टीमुळे <H1> या सहा राशींच्या जीवनात सुख समृद्धीचा वर्षाव होणार आहे भगवान शनिदेव यांच्या कृपेमुळे या सहा राशींच्या जीवनात सर्व दुःख वेदना आणि त्रास दूर होणार आहेत या सहा राशींच्या जीवनात भगवान शनिदेवाच्या आशीर्वादाने विविध प्रकारचे लाभ आर्थिक प्रगती आणि मोठ्या यशाची प्राप्ती होणार आहे ज्यामुळे या सहा राशींच्या लोकांचे जीवन पूर्णत बदलून जाईल चला तर मग त्या भाग्यवान राशी आणि नशिबवान राशी कोणत्या आहेत ज्यांच्यावर भगवान शनिदेवांची विशेष कृपा होणार आहे त्या भाग्यवान राशींपैकी पहिली रास आहे ती म्हणजे मेष राशी मेष राशीच्या लोकांना भगवान शनिदेवाच्या कृपेमुळे तुमच्यासाठी अतिशय चांगला काळ येत आहे मित्रांनो भगवान शनिदेव तुमच्यावर खूपच प्रसन्न आहेत तुमचा सन्मान प्रतिष्ठित मोठी वाढ होईल ज्यामुळे समाजात तुमची प्रशंसा केली जाईल तुमच्या आयुष्यात यशाचे नवे मार्ग उघडतील आणि तुम्ही तुमच्या आयुष्यात प्रगती साधा तुमचे जे काही अडकलेली कामे होते ते आता वेळेवर पूर्ण होऊ लागतील तुम्ही ज्या कामाला सुरू करायची म्हणत होतात ते काम यशस्वीपणे पूर्ण कराल भगवान शनिदेवांच्या कृपेने तुमच्या उत्पन्नाच्या स्रोतामध्ये वाढ होईल तुमच्या जीवनात धनलाभाचे अनेक संधी मिळतील तुमच्या कुटुंबात आनंदाचे वातावरण होईल आणि व्यवसायातही मोठी प्रगती होईल तुम्हाला अचानक धनलाभ होण्याची शक्यता आहे जर तुम्ही नवीन वाहन किंवा घर खरेदी करण्याची योजना आखत असाल तर ती योजना नक्कीच यशस्वी होईल भगवान शनिदेवांच्या विशेष कृपा तुमच्यावर आहे आणि आता काळ पूर्णतः तुमच्या बाजूने आहे काळाचा योग्य फायदा घ्या आणि संधी हातून जाऊ देऊ नका दुसरी रास आहे ती म्हणजे कन्या राशी कन्या राशीच्या लोकांना भगवान शनिदेवांची विशेष कृपा तुमच्यावर आहे तुम्हाला फक्त लाभच नाही तर व्यवसायातही मोठी प्रगती होईल ज्या लोकांची नोकरी आहे त्यांना पदोन्नतीसोबत वेतन वाढही होईल जे लोक प्रदेशात नोकरी करण्याचे स्वप्न पाहत आहेत त्यांचे स्वप्न पूर्ण होण्याचे योग आहेत व्यवसाय करणाऱ्या लोकांना मोठा नफा होईल आणि धनलाभाच्या अनेक संधी मिळतील ज्यांना मूल होण्याची इच्छा आहे त्यांना मूल होण्याचे सौभाग्य लागेल आणि कुटुंबात आनंदाचे वातावरण प्रेम संबंध अधिक मजबूत होतील सर्व कामे यशस्वीरित्या पूर्ण होतील नवीन घर किंवा वाहन खरेदी करण्याची योजना असेल तर ती योजना नक्कीच यशस्वी होईल भगवान शनिदेवांची तुमच्यावर कृपा आहे आणि तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण होतील तुमच्या आयुष्यात विविध प्रकारचे लाभ धनलाभ आणि यश येणार आहे ज्यामुळे तुमचे जीवन पूर्णत बदलून जाईल तिसरी राशी आहे ती म्हणजे मकर राशी मकर राशीच्या लोकांना भगवान शनिदेवाच्या कृपेने तुमच्यासाठी खूप चांगला काळ येत आहे तुमच्या आयुष्यातील अडचणी दूर होऊन नवीन संधी निर्माण होतील तुमच्या कुटुंबात आनंदाचे वातावरण राहील आणि तुम्हाला आर्थिक प्रगतीचे अनेक संधी मिळतील ज्यामुळे या सहा राशींच्या लोकांचे जीवन आनंदाने भरून जाईल मकर राशीच्या लोकांनी भगवान शनिदेव तुमच्यावर खूप प्रसन्न आहेत तुमचा सन्मान प्रतिष्ठित वाढ होईल ज्यामुळे समाजात तुमची खूप प्रशंसा केली जाईल भगवान शनिदेवांच्या कृपेने तुम्हाला यशाचे नवे मार्ग सापडतील आणि त्याचा फायदा घेऊन तुम्ही जीवनात पुढे जाल तुमची जे कामे अडकलेली होती ते आता वेळेवर पूर्ण होतील तुम्ही ज्या कामाला सुरुवात कराल त्यामध्ये तुम्हाला यश मिळेल तुमच्या उत्पन्नाचे साधने वाढतील आणि तुम्हाला धनलाभाच्या अनेक संधी मिळतील तुमच्या घरात आनंदाचे वातावरण असेल आणि तुमच्या व्यवसायात मोठी वाढ होईल तुम्हाला अचानक धनलाभ होण्याची शक्यता आहे जर तुम्ही नवीन वाहन किंवा घर खरेदी करण्याचा विचार करत असाल तर ती योजना नक्कीच यशस्वी होईल भगवान शनिदेवांची विशेष कृपा तुमच्यावर आहे आणि हा काळ तुमच्या पूर्णत बाजूने आहे त्यामुळे त्याचा फायदा घ्या आणि संधी हातातून जाऊ देऊ नका चौथी रास आहे ती म्हणजे तुळ रास तूळ राशीच्या लोकांनी भगवान शनिदेव तुमच्या जीवनात मोठा बदल घडवणार आहेत तुमच्या आयुष्यात स्वतःहून सकारात्मक बदल दिसून येतील व्यवसाय करणाऱ्या लोकांना मोठा फायदा होईल आणि नवीन योजना लागू करण्यासाठी हा वेळ अनुकूल आहे तुम्ही ज्या कामाला सुरुवात कराल त्या प्रत्येक कामात तुम्हाला यश मिळेल तुमच्या मेहनतीच्या तुलनेत तुम्हाला अधिक फायदा होईल तुमचा आत्मविश्वास वाढेल आणि तुमच्या व्यक्तिमत्व प्रभावी बनेल कार्यक्षेत्रात तुम्हाला खूप यश मिळेल आणि तुमच्या कामांची प्रशंसा होईल समाजात तुमचा सन्मान वाढेल आणि कुटुंबात आनंदी क्षण येतील तुम्हाला मानसिक शांतीचा अनुभव येईल ज्यांना मूल होण्याची इच्छा आहे त्यांचे स्वप्न पूर्ण होण्याची शक्यता आहे तुमच्या आयुष्यात तुम्ही हक्कदार असलेल्या सर्व गोष्टी मिळतील त्यामुळे तुमचे जीवन आनंदाने भरून जाईल पाचवी रास आहे ती म्हणजे कुंभरास राशीच्या लोकांना भगवान शनिदेवाच्या कृपेने तुमच्या आयुष्यात खूप मोठ्या आनंदाचे क्षण येणार आहेत तुमच्या मेहनतीचे फळ तुम्हाला नक्कीच मिळेल तुमची अडकलेली कामे यशस्वीरित्या पूर्ण होतील आणि व्यवसायात प्रगती होईल तुमच्या व्यापारात दिवसागणिक मोठी वाढ होईल आणि तुम्हाला प्रत्येक क्षेत्रातून लाभ होईल नोकरी करणाऱ्यांना प्रमोशन आणि वेतनवाढ होईल नोकरी शोधणाऱ्यांना त्यांच्या आवडीनुसार नोकरी मिळेल जर तुमचे कोणतेही पैसे अडकलेले असतील तर ते तुम्हाला लवकरच परत मिळतील व्यवसायातील अडचणी दूर होतील आणि तुमच्या जीवनात आनंद आणि यश येईल तुम्हाला जीवनात नव्या आनंदाचा अनुभव येईल भगवान शनिदेवांची विशेष कृपा कुंभ राशींवर आहे आणि काळ तुमच्या बाजूने आहे त्याचा योग्य फायदा घ्या आणि यश मिळवा सहावी रास आहे ती म्हणजे मिथून राशी मिथून राशीच्या लोकांना भगवान शनिदेवांची विशेष कृपा तुमच्यावर आहे आगामी काळात तुम्हाला उत्पन्नात वाढ आणि नोकरीत पदोन्नती मिळेल व्यवसायात अचानक लाभ होईल आणि आर्थिक स्थिती मजबूत होईल तुमचे सर्व अपूर्ण आर्थिक कामे पूर्ण होतील कुटुंबात शांतता आणि आनंदाचे वातावरण राहील तुम्हाला मोठी आनंदाची बातमी मिळू शकते भगवान शनिदेवांच्या कृपेने तुमच्या सर्व कामात यश मिळेल व्यवसायात मोठा फायदा होईल आणि आकस्मिक धनलाभाच्या संधी तुमच्यासाठी निर्माण होतील नवीन वाहन किंवा घर खरेदीसाठी तुमची योजना नक्कीच यशस्वी होईल संतान प्राप्तीचे सुख ही तुमच्या वाट्याला येईल ज्यामुळे तुमच्या घरात आनंद पसरलेला असेल मिथून राशीच्या लोकांना भगवान शनिदेवांच्या आशीर्वादाने काळ तुमच्या पूर्णत बाजूने आहे त्याचा पुरेपूर फायदा घ्या आणि वेळ वाया जाऊ देऊ नका सातवी रास आहे ती म्हणजे धनुराशी धनुराशीच्या लोकांनी भगवान शनिदेवाच्या कृपेने तुमच्यासाठी चांगल्या बातमीचा योग तयार होत आहे तुमच्या मेहनतीचे फळ तुम्हाला लवकरच मिळेल ज्यामुळे तुमच्या आनंदाची सीमा राहणार नाही तुमची सर्व अडकलेली कामे भगवान शनिदेवांच्या आशीर्वादाने वेळेत पूर्ण होतील तुम्हाला तुमच्या कुटुंबाचा आणि मित्रांचा पूर्ण पाठिंबा मिळेल धनसंपत्तीत सर्व समस्या आणि अडचणी दूर होतील तुम्हाला धनलाभाच्या अनेक संधी मिळतील आणि तुमच्या संपत्तीत मोठ्या प्रमाणात वाढ होईल तुमच्या जीवनात मोठे यश आणि आर्थिक अनेक प्रकारचे लाभ मिळतील नोकरी करणाऱ्यांना पदोन्नती आणि वेतनवाढ होण्याचा योग आहे भगवान शनिदेवांच्या कृपेने तुमच्या जीवनातील सर्व अडचणींचा शेवट होईल आणि तुम्हाला भरभराटीचे दिवस येतील आठवी रास आहे ती म्हणजे सिंहरास सिंह राशीच्या लोकांना सांगू इच्छिते की भगवान शनिदेवांच्या कृपेने तुमच्यासाठी खूप चांगला काळ सुरू झाला आहे तुम्हाला मान सन्मान आणि समाजामध्ये तुमच्या कार्याची प्रशंसा मिळेल तुमच्या जीवनात सकारात्मक बदल घडवून आणणाऱ्या नव्या संधी मिळतील तुमच्या कुटुंबात आनंदाचे वातावरण असेल आणि व्यवसायात वाढ होईल तुम्हाला पदोन्नतीसह वेतन वाढ होण्याची शक्यता आहे आर्थिकदृष्ट्या तुमची परिस्थिती भक्कम होईल आणि तुमच्या घरात समृद्धी येईल ज्यांना संतान प्राप्तीची इच्छा आहे त्यांना सुखद बातमीही मिळेल नवी रास आहे ती म्हणजे मीनरास मीन, मीन राशीच्या लोकांना सांगू इच्छिते की भगवान शनिदेवांच्या कृपेने तुमच्यावर उत्तम काळ सुरू होणार आहे तुमच्या प्रतिष्ठेत वाढ होईल आणि समाजात तुमची प्रशंसा केली जाईल तुम्हाला नवीन यशस्वी संधी प्राप्त होतील तुमची थांबलेली कामे वेळेत पूर्ण होतील आणि तुम्हाला आर्थिक लाभ होईल तुमच्या आयुष्याचा मार्ग उजळून निघेल आणि कुटुंबात आनंदाचा माहोल असेल तुमच्या व्यवसायात प्रगती होईल आणि अचानक धनलाभाच्या संधी मिळतील दहावी रास आहे ती म्हणजे ऋषभ राशी ऋषभ राशीच्या लोकांना सांगू इच्छिते की भगवान शनिदेवांच्या कृपेने तुमच्यासाठी शुभ काळ सुरू होत आहे तुम्हाला आर्थिकदृष्ट्या लाभ होईल आणि तुमच्या अडचणी दूर होतील तुमचे जुने रखडलेले प्रकल्प यशस्वी होतील तुमच्या मधुरवाणीमध्ये लोकांमुळे तुमचा आदर वाढेल तुमच्या कुटुंबाचा आणि जोडीदाराचा तुम्हाला पूर्ण पाठिंबा मिळेल तुमच्या मेहनतीचे फळ मिळेल आणि तुम्हाला मोठ्या यशाच्या संधी मिळतील अकरावी रास आहे ती म्हणजे राशी कर्क राशीच्या लोकांना सांगू इच्छिते की भगवान शनिदेवांच्या कृपेने तुमच्यासाठी हा काळ खूप सकारात्मक ठरणार आहे तुमच्या मेहनतीचे फळ मिळेल आणि आर्थिक स्थितीत सुधारणा होईल तर मित्रांनो आजचा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करा चॅनेलला सबस्क्राईब करा आणि आजचा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका तसेच आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप आभार श्री स्वामी समर्थ